नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व दिले आहे. तर उदया बुधवार उद्या आलेली आहे आषाढी एकादशी. ही सगळ्यात मोठी एकादशी आहे. वर्षभरात चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणून ओळखलं जातं. या एकादशीला देवशयनी एकादशीसुद्धा म्हटले जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबवतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वांसाठी खास असतो. वारकरी संप्रदायात तर हा दिवस अतिशय दिवाळी इतकाच मोठा असतो. महाराष्ट्रात लाखो भाविक वारीसह म्हणजे पायी दिंडी दिंडीने पंढरीच्या दिशेने जात असतात. तसेच या दिवशी काही जण घरीच विठ्ठल रुक्मिणीची, भगवान विष्णूंची प्रार्थना पूजा करत असतात. तर आषाढी एकादशी ही बुधवार म्हणजे उद्या सतरा जुलै रोजी करण्यात येणार आहे. तर वर्षभरातील सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची आहे. या दिवशी उपवास केला जातो. एकादशीचा हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. तर या दिवशी आपण भगवान विष्णूंसाठी उपवास करायचा. सकाळी आंघोळ केल्यानंतर आपलं जे काही नित्यकर्म आहे ते आटोपल्यानंतर देवपूजा, दि देवाजवळ दिवा लावावा, उदबत्ती, धूप, निरंजन लावावे. त्यानंतर मनोभावे पूजा करा करावी. तर आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी कोणती गोष्ट टाकायची आहे, तर ही गोष्ट टाकल्याने आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच चंद्रभागेत स्नान केल्याचे पुण्य देखील मिळेल आणि आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर आषाढी एकादशी एकादशीचे वर सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी नियमानुसार पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होते. या दिवसापासून चातुर्मासही सुरू होतो. त्यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार या दिवशी काही काम करण्याचा सल्ला देण्यात येतो. एकादशीच्या दिवशी काही नियम सांगण्यात आलेले आहे, ज्याचे पालन केल्याने भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात. त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी टाळायच्या आहे. एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूची होईल तेवढी सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तामसिक अन्न देखील या दिवशी खायचे नाही, वाईट विचार. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर आपल्याला हे आंघोळ केल्याने चंद्रभागेचं सा पुण्य, चंद्रभागेचे स्नान करून पुण्य मिळेल. त्यासाठी आपल्याला ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. सर्वात अगोदर सकाळी उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अंथरुणावरच भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे. भगवान विष्णूंना नमस्कार केल्यानंतर उठायचं आहे, आंघोळीला पाणी काढायचं आहे. तर आंघोळीला पाणी काढल्यानंतर आपल्याला पावसाचं पाणी धरून ठेवायचं आहे आणि ते पाणी आंघोळीच्या पाण्यात आपल्याला टाकायचं आहे किंवा बादली भरून तुम्ही ते आंघोळीचं पा आंघोळीचं आंघोळीला पावसाचं पाणी पाणी घेऊ शकता. तुम्हाला बादली भरून पावसाचं पाणी जर भेटलं तर त्याच पाण्याने तुम्ही आंघोळ करायची आहे किंवा पूर्ण बादली भरून नाही भेटलं तर थोडं पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पावसाचं पाणी टाकून आंघोळ करायचे आहे. तर ते पाणी टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे. हळद देखील टाकल्याने जे काही आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह कमजोर आहे तो मजबूत व्हायला मदत होईल. त्यामुळे थोडीशी आपल्याला चिमूटभर हळद देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. नंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्यानंतर जर तुम्हाला पावसाचं पाणी भेटलं नाही तर तुम्ही थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडंसं कच्चं दूध देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कच्चं दूध टाकल्याने जे काही कर्ज आहे ते कर्ज दूर होण्यास मदत होते. आणि आपल्याला अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. ती हळद टाकल्याने भगवान विष्णूंना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे थोडीशी हळद तुम्ही टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर म्हणजे अशा तीन वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. हळद ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळद टाकायची आहे. हळद ही आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी फायदेशीर आहे, त्यामुळे तुम्ही हळद टाकायची आहे. तर अशा ह्या वस्तू टाकल्यानंतर त्यासोबत एक तुळशीचं पान देखील टाकायचं आहे. आपली कठीणातील कठीण इच्छा, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, त्यामुळे तुळशीचं पान देखील तुम्ही टाकायचं आहे. पावसाचं पाणी भेटलं तर पावसाचं पाणी टाका, ते जर नाही भेटलं गंगाजल टाका आणि थोडीशी चिमूटभर हळद, कच्चं दूध आपल्याला टाकायचं आहे आणि एक तुळशीचं पान टाकायचं आहे. सर्वात अगोदर उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर अशा प्रकारे आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला केसाला शॅम्पू, अंगाला साबण वगैरे कोणत्याच गोष्टींचा वापर करायचा नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आपण ह्या वस्तू ज्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलेल्या आहे त्याचा फरक आपल्याला होण्यासाठी आपण कोणत्याच वस्तूंचा वापर न करता आपण फक्त ज्या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकलेल्या आहे त्याच पाण्याने आंघोळ करायची आहे. तर ह्या पाण्याने स्नान केल्यानंतर आपल्या शरीराचे शुद्धीकरण होते आणि ते स्नान वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णूंची आपण सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी पिवळे वस्त्र परिधान करा, आसन घ्या, आसनावर बसायचं आहे. तामानामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर ती ठेवा, त्याला अभिषेक करा, पिवळ्या वस्त्रावर त्यांना विराजमान करा, त्यांना तुळशीपत्र अर्पण करा. तुळशीपत्र अर्पण करत असताना आपली जी काही इच्छा आहे ती सांगायला विसरू नका आणि मग ते तुळशीपत्र अर्पण करा. भगवान विष्णूंना तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही आषाढी एकादशीला भगवान विष्णूंची सेवा केल्यानंतर तुळशीपत्र अर्पण करायला विसरू नका. तुळशीपत्र हे आदल्या दिवशीच आपल्याला तोडून ठेवायचं आहे, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला स्पर्श करत नाही आणि जे काही आपली इच्छा मनोकामना आहे ती आपण सांगायची आहे आणि हे तुळशीपत्र आपण अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला विसरू नका.
कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.